हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही जी वनस्पती आहे वेलवर्गीय वनस्पती, हिला खाजकोयली म्हणतात. हिच्यापासून जर तुम्ही कधी जंगलात गेला तर दहा हात लांब राहायचं, कारण का तर याला प्रचंड आग असते. याच्या पानांना पण छोटी छोटी कुसवं असतात अशी, आणि त्याची बोंडं असतात. आता ही फुलाला लागले बघा, आता याला फुलं यायला लागलेत आणि ही अशी बोंडं त्याची मोठी होतात आणि त्याच्याशी जर आपला संपर्क आला तर अगदी काय होतं, प्रचंड खाज येते, रॅशेस होतात आणि आपलं पित्त जसं अंगावर उठतं असा प्रचंड त्याला दाह राहतो. त्यामुळे या वनस्पतीपासून, वेलवर्गीय वनस्पतीपासून तुम्ही दूर राहिलेलं चांगलं. आणि हिना नंतर काय होतं, आता ह्या ज्या बिया पडतात ह्याच्या, आणि अजून एक पुन्हा पुढच्या पावसाळ्यात ह्या नवीन वेल तयार होतात. हा एक बायोडायव्हर्सिटीचा भाग आहे, आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी हा एक निसर्गाचा प्रयत्न चालू राहतो. चला मग अजून एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.